नमस्कार, मी Dr Seema Govande गेले 20 वर्ष लहान मुलांपासून वृद्धापर्यंत मानसिक, भावनिक आणि ऊर्जात्मक समस्यांवरती काम करते. आज मी तुमच्यासाठी एक खास संधी घेऊन आले आहे. SankalpaShakti 90 दिवसांचा ऑनलाईन कोर्स, वय वर्ष 8 ते 21 करिता. या वयातल्या मुलांच्या व्यक्तिमत्वाला योग्य दिशा देणं, त्यांचा आत्मविश्वास वाढवणं, भावनिक समज विकसित करणं आणि त्यांना शरीर, मन आणि भावना यांचं संतुलन शिकवणं हे फार गरजेचं आहे. या कोर्समध्ये मुलं स्वतःची अंतर्गत शक्ती ओळखतात, मेडिटेशन, माइंडफुलनेस, चक्रावर्क आणि डिसिप्लिन यांचं मार्गदर्शन मिळवतात. उद्दिष्ट एकच, तुमच्या मुलांचं शारीरिक, मानसिक आणि ऊर्जात्मक परिवर्तन, जे त्यांना देईल लिमिटलेस फ्युचर अँड हॅप्पी लाईफची सुरुवात. स्क्रीनवर दिसत असणाऱ्या नंबरवरती अधिक माहितीसाठी जरूर संपर्क साधा. तुमच्या मुलांच्या यशस्वी भविष्यासाठी हा पहिला टप्पा असू शकतो.